आता आपण चाललो शेगावला.
हो.
सांग खरं का?
शेगावला नाही चाललो आपण, चाललो यवतमाळला.
हा शेगावला.
आईच्या घरी चाललो आता.
मारू नको ना रे.
हात जास्त चालते का रे? हात जास्त चालते,
आणि गोदानच झाडूनच मारेल.
हात जास्त चालते. हसते होते बेशरम लडका.
आता शाहरुख एकदा भी एक शाहरुख एकदा भी कुठे दिखाई दिया.
रिमोट कितीचं म्हणे भाऊ ते? टीव्हीचं 350चं म्हणे का बापा?
सॉक्स राहू दे का?
रोज तीन रे. नाही ना, धावायचं नाही
नाही घेतलं का? गजरे घेते.
घेऊन घेते.
किती छान दिसत आहे. <laughs> मस्त आहे.
चालते ना?
प्लास्टिक घेतली तू?
हं?
प्लास्टिक मागितली?
नाही ना, मावशी पन्नी असून द्या नाही कधी.
मी जाऊ का समोर? आईला चप्पल देऊन येतो. हं? घेतले ना. बापरे, गर्दी गर्दी.
गर्दीच राहते. बाबू नाही होत, कोण कोण दर्शन काय आता चप्पल जाते नाही ना.
नाही ग, चप्पल काढायला लाव ना. काऊन काढत नाही म्हणते का तो? चप्पल काढ मग पिल्लू, काय थांब मग.
चालू ना, काढतो. जे जो तसं काढते. मोबाईल द्या लागते ना, चप्पल काढली. किती काढ माझ्या बाबाचे व्हिडिओ काढ.
आणि इकडं मम्मीचा हात नाही पुरत आहे ना.
चला दर्शन घ्या.
ठीक आहे, याला घे थोडंसं पूजा करेपर्यंत.
तर आज आत्तूच्या घरून आम्ही जाणार होतो शेगाव दर्शनला. काल डुग्गूचा बर्थडे सेलिब्रेशन झाला आणि आज आम्हाला जायचं होतं शेगावला. तर शेगावला जाता जाताच आम्ही केले आधीच शेगावला जाण्याच्या आधीच दोन देवांचे दर्शन, दोन मंदिरात थांबलो आम्ही दर्शन घ्यायला. तर सर्वात पहिले हेच मंदिर होतं, गणपती मंदिर. इथे थांबलो छान, आम्ही गजरे वगैरे घेतले आणि पूजेचं सामान घेतलं, प्रसाद वगैरे घेतला आणि आतमध्ये जाऊन छान दर्शन वगैरे घेतलं, पूजा केली. आणि इकडे बाहेर परत नंदीबैल आणि पिंड वगैरे होती, तिथेसुद्धा पूजा केली. आणि नंतर मग आम्ही परत निघालो दुसऱ्या मंदिराकडे. दुसऱ्या मंदिराकडे जायला निघालो. आणि हा इथे नाही का छान, इतक्या छान ह्या गणपतीच्या मूर्त्या होत्या ना, खूप छान होत्या. पण आमच्या घरी अशा 2-3 मूर्त्या आहे म्हणून आम्ही त्या मूर्त्या वगैरे नाही घेतल्या, पण मस्त होत्या, छान होत्या. आणि त्यानंतर निघालो आम्ही दुसऱ्या मंदिराकडे. त्या मंदिराचं नाव आता म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हीच बघा.
माझं पिणं मग बसते पिणं, फ्रुटी पिणं नाही, मग बसते सांगते ना, किती असतं तरी, कारण मी काही पिऊन जात नाही का तू कसं करते, फ्रुटी पिली का लगेच आराम पडते.
नको जास्त, नाही नाही. त्यांना नंतर घेतो, राहू दे.
पेन चाललं घ्या ना. हा नाही आई, पेन नाही होत आई, बसते ते ना.
हो ना.
नाही हां, माझा ना उलट बसते, माझा फ्रुटी पिली ना तर बसते. मंदिर म्हटल्यावर हे करते. हाय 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 हाय.
इथं उभी राहा. हां, हाय. काय आता इथं उभी राहा आत्या.
आई हात बोल चढले आई, चांगलं म्हणते ना, हत्ती चढ नाही काढला फोटो आपले.
ओ आत्या.
असं भेटते का इथं लगेच काढून?
हो बहुतेक.
हा आपण काढून घेऊ.
हो सगळ्यांचा
कसं करते हो, किती घेते विचारू आपण लगेच घेत असेल ना.
येताना विचारू. जास्त पैसे घेते पण यांनी जास्त घेते पैसे.
बघू तर आता आता इथून घे व्हिडिओ मस्त चालते ना छान. आता म्हणजे तू पण आली पाहिजे ना.
मी कशी येऊ? <laughs> जा तुम्ही समोर, तुमचाच घ्यायचा सगळं.
इथून चालते. बापरे, पडलं तर आपण दोघं मागे नाही चिंटू बाबू घसरून मा तिकडूनच चांगलं मा घसरते मा घसरते बापा.
बाबू गाय पाहिली?
हंबा वासरू हंबा. तू सेल्फी घेते मग, सेल्फी तुझ्या तू आली पाहिजे की ना.
हो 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 घेतो ना.
दादा मी तू नाही का चिंटू दीदी येणार.
सॉक्स मस्त खराब होते का गुलाबी गुलाबी.
म्हणून मी ते घातले नाही. खुशीन मला ते दिले, ते म्हटलं खराब होते हो, <laughs> म्हणून मी हे घातले.
कोणते हे वाले? हे काळे होते पण धुतले होते बघ, लयच खराब होते.
हां, काळे खराब होतेच, धूळ लागली तर.
काय रे फिट्ट पकडू बर नाही पडत ना तू.
आणि आता नाही टाकायचं स्टॉल दे.
मग कसं पकडू? असं असं नाही राहू दे.
दे स्टॉल दे ना, आता नाही फुटत ना.
<laughs>
फिट्ट पकड दोरी बांधून घेऊ का आपण हातात? माझ्या आणि तुझे.
तुमचा हात पकडू का बाबा?
बापा बरेच दूर आहे अंदर आहे.
हो ना.
असं वर तिकडे काय नाही दिसत नाही. काय घेऊन पाहिजे तुला आता? तू ऑफिसचे घाल घेऊन है ना
पाहिजे आता रे.
ते तिकडे पसरायच्या पाहिलं का तिकडे पसरायला शेगाव हे नाही ग. आणि हे नाही शेगाव, दुसरं आहे शेगाव. इथं आपण दुसरं होणार. वाव.
मस्त.
पितळाची भांडे बाई, पितळाची भांडे.
हा.
कोणतीला सांगितलं काय पण घेऊ म्हटलं ना. असे पिण्याची वेल पाहिले का तुम्हाला? पिण्याचे असे घ्यायचे वेल
काय
काय हे तिकडे जाऊन घेणं पहिले दर्शन.
कानातला छान दिसते ना हे असे वेल वेल असे पिण्याची येते.
पिन का? हा हा, अशी.
कोणती येते, कोणते तरी नाव आहे त्या हिरोईनचं ते लावते ते.
हो हो हो, छान दिसते. हो हो.
<laughs>
<laughs> मंदिर इकडं गेलं मंदिर, तू आपण कुठे चाललो?
कुठे अरे आपण कुठे चाललो? आपण काय सामान घेत घेत पाच पाच चाललो.
काय माहित, जाऊ दे चला.
काऊन रे काय हात सोडले माझा.
तू पकडत नाही चांगली.
हाय आहे ना प्रसाद घ्या जा.
नाही आहे ना, पत्र आहे.
घेऊ का मग? हा मग तेच तर म्हणलं.
हो आहे. हे घेऊन हार घेऊन फुलं घेऊन.
घे ना मग.
तर हे मंदिर होतं शेगावच्या आधीच लागते नागझरी मंदिर. आणि इथे म्हणजे इथे गोमाजी महाराज आहेत. गोमाजी महाराजांचं मंदिर आहे हे. हे शेगावला जाताना त्याच रोडनी रस्त्यातच लागते. ॲक्च्युली सरळ रोडनी हायवेने गेलं तर नाही लागत, पण आम्हाला म्हणजे आता आलोच आहोत तर पूर्ण दर्शन करूनच घेऊया, कारण असं काही येणं होत नाही आमचं. आता डुगूच्या बड्डेचं रिझन होतं म्हणून येणं झालं, तर सगळे दर्शन म्हणजे जे जे मंदिर लागतील मधात ते दर्शन करून घेऊया असं ठरवलं होतं. तर मग बाबांनीच त्या ऑटोवाल्यांना सांगितलं होतं की तुम्ही मधल्या रोडने घ्या, नागझरीचं पण दर्शन घेऊया. म्हणून मग आम्ही मधल्या रोडनी गेलो आणि ते गणपती मंदिर आणि इथे गोमाजी महाराजांचं सुद्धा दर्शन घेतलं. पण इथे काय प्रॉब्लेम झाला ना, मला पूर्ण मंदिर दाखवायचं होतं, म्हणजे म्हटलं घरबसल्या तुमचं पण दर्शन होईल.
पण प्रॉब्लेम हा झाला की इथे लिहून होतं की व्हिडिओ काढण्यास मनाई आहे वगैरे. म्हणजे आधी मला नव्हतं माहिती, पण जेव्हा आतमध्ये गेलं दर्शन घ्यायला लाईनमध्ये लागल्यावर, बघा तुम्हाला पण इथे लिहून दिसत असेल, फोटो व्हिडिओ शूटिंग घेण्यास सक्त मनाई आहे. आधी नव्हतं माहिती, पण जेव्हा हे म्हणजे जेव्हा आतमध्ये गेली, आधी माझं लक्ष पण नव्हतं तिकडे, नंतर लक्ष गेलं आणि लगेच मी कॅमेरा बंद केली. तर मग आतमधलं शूटिंग नाही केली. नंतर मग बाहेर आली. बाहेर आल्यावर इकडे तसं काही लिहून नव्हतं, काही दिसलं नाही शूटिंग वगैरे नका घेऊ म्हणून. म्हणून मग इकडे पूर्ण शूटिंग घेतली. इकडेसुद्धा एवढं छान होतं. इथेसुद्धा गणपती आणि महादेवांची पिंड वगैरे होती. एवढं छान वाटत होतं इकडेसुद्धा थंड थंड. तर इकडचं म्हणजे इकडचं दर्शन घेतलं, तुम्हाला दिसतच असेल. आणि हे असे महादेवाचेच मंदिर असतात, हे तसं बांधकाम होतं इथे, खूप छान वाटत होतं. तर इकडलं पण दर्शन घेतलं. आणि हो, मी हे व्हॉइस ओव्हर टेरेसवर येऊन करते म्हणून बॅकग्राऊंडमध्ये खूप आवाज येत आहेत पक्ष्यांचे, गाड्यांचे, कुत्र्यांचे वगैरे. तर प्लीज ते इग्नोर करा, कारण आतमध्ये आई स्वयंपाक करत आहेत, तर ते मिक्सरचा आवाज आणि पूर्ण भांड्यांचा वगैरे आवाज दुसऱ्या रूममध्ये पण येत आहे आणि TV पण सुरू आहे. तर तो बॅकग्राऊंडमध्ये आवाज येण्यापेक्षा मी म्हटलं टेरेसवर जाऊन करते. तर इथेसुद्धा बॅकग्राऊंडला आवाज येतच आहे, पण प्लीज तो इग्नोर करा. आणि त्यानंतर इथलं दर्शन घेतल्यानंतर इथे एवढी छान वृंदावन होती. माझ्या आईला वृंदावन खूप आवडते. मोठी वृंदावन तर तिला खूपच आवडते. ती नेहमीच म्हणते अशी वृंदावन पाहिजे, अशी वृंदावन पाहिजे. आत्ता पण म्हटली व्हिडिओमध्ये, मी तिला म्हटली की आपण आपल्या घरी बांधूया अशी. खूपच छान होती, बघा तुम्ही पण.
असं वृंदावन पाहिजे पुरी मस्त वाटते.
आपल्या घरी बांधू आहे आपण असंच.
वृंदावन मोठं आहे, दिवा राहते, मस्त वाटते.
चल.
आव.
आणि इथलं दर्शन घेऊन नंतर मग आम्ही बाहेर वगैरे गेलो. तर बाहेर म्हणजे असं यात्रा टाईप खूप सारे दुकान वगैरे होते. आम्हाला घ्यायचं होतं सामान, पण खूपच महाग सांगत होते तिथे. म्हणजे 100ची वस्तू 200ला आणि 200ची वस्तू 300ला, असे डबल भाव होते. त्यामुळे मग इथे नाही घेतलं आम्ही सामान. दिवे वगैरे होते, फक्त एक मूर्ती घेतली, गजानन महाराजांची मूर्ती घेतली आणि डुग्गूसाठी ट्रेन घेतली खेळायची, बस. बाकी इथून काही नाही घेतलं. पण छान होतं, पण खूपच महाग होते. म्हणून मग आम्ही इथून हे घेऊन निघालो मग शेगावला, शेगावच्या रस्त्याने.
आणि इथून आम्ही चाललो होतो आमच्या ॲटोकडे. आमचा ॲटो होता उभा बाहेर, पण इथे एवढे गोटे गोटे होते, आमच्या पायाला खूपच रुतत होते, कारण आमच्या चप्पल होत्या ॲटोमध्ये आणि आत्तूच्या आणि माझ्या पायात सॉक्स होते, पण बाकीच्यांच्या पायात काहीच नव्हतं. खूप रुतत होते बिचाऱ्यांना. आणि त्यानंतर इथे त्या आजी होत्या, त्या म्हणजे पैसे वगैरे मागत होत्या, तर डुगूच्या खिशात चिल्लर होते, तो सर्वांना देतो असा, म्हणजे कोणी असं पैसे वगैरे मागत दिसलं तर तो लगेच नेऊन देतो. आणि मंदिरमध्ये वगैरे दानपेटी वगैरे असली की स्वतःहूनच त्यात पैसे वगैरे टाकतो. आम्ही त्यात त्याच्याजवळ, आम्ही कुठे मंदिरमध्ये वगैरे जायचं असलं की आम्ही त्याच्याजवळ आधीच 40-50 रुपये चिल्लर ठेवतोच. 5चे, 10चे, 1 रुपयाचे, 2 रुपयाचे असे चिल्लर त्याच्या खिशात ठेवतोच ठेवतो, कारण तो मग तिथे दानपेटी वगैरे दिसली की तो मग मम्मी दे ना मला, मी टाकतो, मम्मी दे ना, दीदी दे ना असं करतो. म्हणून मग त्याच्या खिशात आधीच आम्ही असे चिल्लर ठेवून दिले 40-50 रुपये. आणि मग तो प्रत्येक दानपेटीमध्ये आणि जिथे जिथे दिसले त्याला असे कोणी मागताना वगैरे तर तो स्वतःहूनच देत होता. ही सवयच लागली त्याला लहानपणापासून, पण छान आहे ही सवय, दान करायची सवय. त्यानंतर मग आम्ही पोहोचलो फायनली ॲटोजवळ आणि निघालो मग शेगावकडे.
आता स्टूल पण चालू.
हो.
तर
आणि फायनली आम्ही आमच्या मंजिलपर्यंत पोहोचलो, शेगावला आम्ही पोहोचलो. पण इथे मंदिरचं गेट शोधायलाच आम्हाला कमीत कमी 15-20 मिनिट गेले. आणि इथे छान यात्रा वगैरे होती. मी आत्तूला आधीच म्हटलं, आत्तू आपण मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर इथे दुकानात वगैरे बघू, सामान वगैरे बघू घेऊ, तर ती हो म्हटली. नंतर मग आम्ही गेलो मंदिरमध्ये, म्हणजे मंदिराच्या आतमध्ये, गेटच्या आतमध्ये एंटर झालो. मंदिर अजून लाईनला, म्हणजे आम्ही लाईन शोधायला, म्हणजे लाईन कुठे संपते हे शोधायलाच आम्हाला 1 तास लागला. एवढं इकडून तिकडून फिरत फिरत गेलो, खूपच मोठी लाईन होती आणि त्यालाच आम्हाला अर्धा तास लागला, अर्धा तास. आणि म्हणजे जे शेगावला गेले असतील, ज्यांनी दर्शन घेतलं असतील त्यांना माहीतच असेल की किती मोठी लाईन राहते. आणि एक तर आम्ही गुरुवारी गेलो होतो, गुरुवारी तर गर्दी असतेच असते, तर आम्ही गुरुवारी गेलो होतो, खूपच गर्दी होती. नॉर्मल दिवशी जरी तुम्ही गेले ना, ज्या दिवशी काहीच नाही, सिम्पल नॉर्मल दिवशी जरी तुम्ही तिथे दर्शन घ्यायला गेले ना, तरीही तुम्हाला तेवढीच गर्दी दिसेल आणि असंही तेवढीच गर्दी राहते. पण म्हणजे थोडीफार तर जास्त राहतेच. तरी त्या मानाने आम्हाला म्हणजे लाईनमध्ये लागल्यानंतर दर्शन घ्यायला तेवढा वेळ नाही गेला. कमीत कमी एखादा तास लागला. म्हणजे मी टाईम बघितला होता तर एक तास आम्हाला बरोबर गेला लाईनमध्ये आणि लाईन शोधायला आम्हाला अर्धा तास लागला. म्हणजे लाईनमध्ये कुठे लाईन संपते आम्ही आणि आम्ही कुठे कधी तिथे उभं राहू हे आम्हाला शोधायला कमीत कमी अर्धा तास तर लागलाच. पण नशीब म्हणून नशीब चांगलं म्हणावं की काय, एक तासात आमचं दर्शन झालं. नाही तर 2-2, 3-3, 4-4 तास उभं राहूनसुद्धा दर्शन होत नाही. खूप वेळ लागते दर्शन घ्यायला. पण आमचं दर्शन लवकर झालं. आणि हे जे आत्ता तुम्हाला दिसतं ना इथे, हे सर्व बाहेरचं आहे, म्हणजे गेटच्या आतमध्ये. आणि हे खूपच छान होतं तिथे बांधकाम वगैरे एवढं छान होतं. ज्यांनी ज्यांनी गेले आहेत त्यांना तर नक्की माहितीच असेल, सांगायची गरज नाही. पण ज्यांनी नाही गेलं त्यांचं दर्शन इथूनच होते. म्हणजे दर्शन तर नाही होईल, पण पूर्ण मंदिर वगैरे तुम्हाला तिथूनच पाहणं होईल. तर नक्की पूर्ण ब्लॉग बघा, मजा येईल तुम्हाला पण.
धागा निघाली, लेस निघाली त्याची. लेस निघाली.
बाई गं,
तेच करू.
निघन का ते आता?
नाही.
का राहू दे आता, लावताही नाही येते, जाऊ दे.
लावतो लावतो नाही येत नाही.
नाही लावता येते, जाऊ दे. आणि हे सर्व जे दिसत आहे ना, इथे चप्पल वगैरे ठेवायला जागा होती. म्हणजे इथे पूर्ण आतमध्ये वगैरे आणि हातपाय वगैरे धुण्यासाठी तिथे नळ वगैरे होते, पाणी वगैरे होतं. आतमध्ये गेल्यावर दिसेलच. आणि पूर्ण चप्पल वगैरे हे पूर्ण जे हे दिसतंय ना तुम्हाला, हे पूर्ण चप्पल ठेवण्यासाठीच होतं. चप्पल आणि हातपाय वगैरे धुण्यासाठीच होतं हे.
चल नाही आहे, नाही आहे. अशी लाईन राहते फक्त, गर्दी नसते, लाईन नसते तिथं, घाण पडत नाही, ती मोकळं राहते पूर्ण. बाबा, इकडून पूर्ण दर्शन होते, इकडून पूर्ण दर्शन होते, इकडून असं ते श्रीमुख दर्शन म्हणजे काचातून दर्शन घ्यायला लागते फक्त. इकडून इकडून पूर्ण होते.
तर इथे आत्या असं सांगत होते की या बाजूने पूर्ण लेफ्ट साईड दिसतं, या बाजूने गेलं तर म्हणजे इथून खूप वेळ लागते, पण दर्शन जवळून होते. पण हे जे इकडले राईट साईड जी दिसत होती ना, तिथून 2 मिनटात दर्शन होईल, 5 मिनटात दर्शन होईल, पण तिथून आरशातून काचेतून दर्शन करावं लागेल असं आत्या सांगत होती. तर आम्ही गेलो इकडल्या बाजूने, म्हणजे जिथून समोरून जवळून दर्शन होईल त्या बाजूने आम्ही गेलो. आणि इथे बघा आम्हाला लाईन मिळतच नव्हती. खूप समोर गेलो आम्ही. तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की आम्हाला लाईन शोधायलाच अर्धा तास लागला, म्हणजे लाईनपर्यंत पोहोचायला, लाईनच्या एंडिंगपर्यंत पोहोचायला आम्हाला अर्धा तास लागला आणि दर्शन घ्यायला आम्हाला 1 तास लागला. तर इथे बघा आम्ही बसलो, म्हणजे इथे आम्ही लाईनमध्ये उभं होतो. तर इथे असं आहे की लाईन जिथे आपण लावतो ना, बाजूला बसायला पण आहे तिथे. म्हणजे जे म्हातारे वगैरे एजेड लोक येतात त्यांना कसं चालणं नाही होत, तर तिथे बसायला पण छान व्यवस्था करून होती. तर आम्ही दर्शन घेतलं, पण <laughs> इथे पण असंच मंदिराच्या ठिकाणी असंच असतं की आतमध्ये शूटिंग करू देत नाही. तर मी जिथपर्यंत पॉसिबल होते तेवढं शूटिंग केलीच मी, पण मंदिराच्या आतमध्ये तिथे जिथे मेन आहे तिथे शूटिंग नाही करू दिली, तर मग मी ती तिथे शूटिंग नाही केली. पण बाकी पूर्ण जेवढं जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी शूट केलं. तर तिथे आम्ही मग लाईनमध्ये वगैरे लागलो होतो आणि तिथे छान दर्शन वगैरे केलं आम्ही. खूप छान वाटत होतं आतमध्ये गेल्यानंतर. छान सर्व म्हणजे तिथे आरती वगैरे म्हणत होते. तर मग छान वाटलं तिथे गेल्यानंतर, पण शूटिंग नाही करता आली, त्याबद्दल सॉरी तुम्हाला. पण बाकी पूर्ण छान झालं दर्शन वगैरे. त्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेरसुद्धा इकडे पूर्ण मंदिर वगैरे बघा किती छान वाटत होतं. पण आम्ही महाप्रसादाला जाणार होतो, पण ते जाणं नाही झालं. त्याचं कारण एक वेगळंच आहे. तर ते नेक्स्ट टाईम जाणं पॉसिबल झालं त्यावेळी महाप्रसाद घेऊन नक्कीच येऊ, पण यावेळी नाही झालं पॉसिबल. तर
म्हणजे लोक मुक्कामी तर तिथे शेगावले प्रसादासाठी लोक किती दुरून येते आणि तुम्हाला इथे येऊन प्रसाद नाही भेटत का?
आमचं जाणं होते ना.
महाप्रसाद होईल.
मम्मी, पप्पा आणि मी आणि तू आणि कशाला होतो ना आपण?
कसं वाटलं मग तुम्हाला शेगाव आणि नागझरी आणि गणपती मंदिराचं दर्शन? एकदा कमेंट करून नक्की सांगा. मेन शेगावच होतं, तर आमचं दर्शन झालं, आम्हाला पण खूप छान वाटलं. तुम्हाला दर्शन कसं वाटलं एकदा कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, take care.